नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. नवरात्री जवळ आल्यानंतर घरामध्ये वेगवेगळे उपवासाचे पदार्थ आपण नेहमीच बनवतो, परंतु आज आपण अगदी झटपट साध्या सोप्या पद्धतीने नवरात्रीच्या उपवासासाठी एक गोड पदार्थ येथे पाहणार आहोत. पदार्थ अगदी साधा सोपा असा आहे, तर रेसिपी नक्की पूर्ण पहा. त्यासाठी सर्वप्रथम येथे एक मोठी फोड म्हणजे पावशेरच्या प्रमाणात आपण लाल भोपळा घेतलेला आहे. आता सर्वप्रथम समोरून हा स्वच्छ करायचा, नंतर पाठीमागची बाजू याची कट करून घ्यायची. सर्व व्यवस्थित स्वच्छ केल्यानंतर हे पहा, या पद्धतीने आपण भोपळ्याच्या दोन फोडी येथे करून घेतलेला आहे. आता या भोपळ्याला आपण अगदी मध्यम आकारात किंवा बारीक अशा पद्धतीने कट करून घेणार आहोत. तर हा भोपळा आपल्याला जसा हवा आहे तसा आपण कट करून घ्यायचा. येथे मी या पद्धतीने याच्या फोडी तयार करून घेणार आहे किंवा यापेक्षा मोठ्या फोडी किंवा लांब फोडी सुद्धा करून तुम्ही हा भोपळा कट करून घेऊ शकता. तर अशाच पद्धतीने येथे आपण संपूर्ण भोपळा छान असा कट करून घेतला. उपवासासाठी झटपट अशी ही रेसिपी तयार होते. तर रेसिपीमध्ये घालण्यासाठी येथे मी एक वाटी गूळ काढून घेतलेला आहे. तर आता सर्वप्रथम गॅसवर एक पॅन ठेवून त्यामध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. घरामध्ये जे उपवासाचं तूप असेल तेच तूप यामध्ये घालून आपल्याला हे सर्वप्रथम तूप पॅनमध्ये पसरून घ्यायचं आणि त्यानंतर कट करून घेतलेला भोपळा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. तर आता सर्वप्रथम आपण भोपळा या तुपामध्ये छान असा 2 ते 3 मिनिट परतून घेणार आहोत. त्यामुळं भोपळा झटपट असा मऊ होतो किंवा शिजला जाण्यासाठी याची मदत होते. तर याच पद्धतीने 2 ते 3 मिनिट छान असं परतून घेतल्यानंतर हा भोपळा छान असा चवीला उतरतो आणि साजूक तुपामध्ये छान असा परतला जातो आणि यामुळे ही खास अशी रेसिपी स्वादिष्ट अशी लागते. तर येथे आपला छान असा भोपळा परतून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता की हळूहळू भोपळा जसा परतला जातो तसा तसा हा मऊ पडत जातो आणि याचा कलरही चेंज होतो. तर आता झाकण ठेवून आपल्याला एक वाफ काढून घ्यायची. सगळी रेसिपी येथे आपल्याला अगदी मंद गॅसवर छान अशी करून घ्यायची आहे. तर हे पहा, 2 ते 3 मिनिट छान असा परतून वाफ काढून झाल्यानंतर आता यानंतर आपल्याला यामध्ये आवडीनुसार गूळ घालायचा आहे. तर तुम्हाला कसं गोड आवडतं त्यानुसार तुम्ही यामध्ये गूळ किंवा त्याऐवजी साखरसुद्धा घालू शकता, पण गूळ अधिक पौष्टिक असल्यामुळं हे पहा या पद्धतीने फोडून यामध्ये गूळ घालून घ्यायचा किंवा गूळ तुम्ही चाकूने कट करून सुद्धा यामध्ये घालू शकता. आता गुळामध्ये हा सर्व भोपळा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे.
तर येथे गूळसुद्धा आपल्याला भोपळ्याबरोबर पाणी न घालता छान असा 2 मिनिट मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता की गूळ छान असा वितळायला येथे सुरुवात झालेला आहे. हा गुळाचा पाक तयार होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्येच आपल्याला हा लाल भोपळा छान असा शिजवून घ्यायचा आहे. उपवासासाठी साधी सोपी अगदी झटपट तयार होणारी ही गोड रेसिपी एकदम सुंदर अशी लागते. तर गुळाचा पाक यामध्ये कडक होऊ नये किंवा त्याला तार येऊ नये म्हणून यामध्ये फक्त 2 चमचे पाणी घालून आपण हे शिजवून घेणार आहोत. आता सर्व छान असं मिक्स झाल्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवून याची एक वाफ काढून घ्यायची आहे. हे पहा, 2 ते 3 मिनिटांनंतर या पद्धतीने हा लाल भोपळा शिजत आलेला आहे. परंतु आपल्याला सर्व लाल भोपळा छान असा मऊसर होईपर्यंत येथे शिजवून घ्यायचा आहे. हा पूर्ण पाक आपण आटवून घेणार नाही आहोत, तर थोडासा गुळाचा पाक आपल्या रेसिपीमध्ये आपण तसाच ठेवणार आहोत. त्यामुळे खाताना याची चव अधिक अशी छान लागते. हा गुळाचा पाक आपण जेव्हा चमच्यामध्ये घेऊन या फोडीबरोबर खाणार तेव्हा तो अधिकच स्वादिष्ट असा लागतो. त्यामुळे हे पहा, छान असा आपला हा लाल भोपळा शिजून झालेला आहे. तर आता या पद्धतीने हा दाबून पाहायचा की मऊ झालेला आहे की नाही. तर आपली येथे छान अशी रेसिपी छान शिजून झाली, पाकही येथे छान असा आटून झाला. तर आता हा सर्व आपल्याला एका डिशमध्ये घेऊन सर्व करायचा आहे. थोडीशी थंड झाल्यानंतर ही रेसिपी खाण्यास अधिक छान अशी चव देते. तर सर्व येथे आपण सर्व करून घेतल्यानंतर नवरात्रीसाठी अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आपण तयार केली. तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही हे खाऊ शकता. 2 दिवस छान अशी ही रेसिपी टिकते, जसे जशी मुरते तशी छान अशी लागते. तर या नवरात्रीच्या उपवासासाठी तुम्हाला झटपट असं गोड काहीतरी खायचं असेल तर ही रेसिपी फक्त 10 मिनिटांमध्ये तयार होते. तर नक्की करून पहा. साधी सोपी कमी साहित्यात तयार होणारी रेसिपी आहे. नक्की घरच्यांनाही खाऊ घाला. तर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.